नमस्कार मैत्रिणींनो, आज मी ब्रेडची रसमलाई करणार आहे. कशी करत आहे ते बघूया. चला, कढई गरम करून घेऊया. त्यात अर्धा पाऊण लिटर दूध टाकलेलं आहे मी. छान ढवळून घेऊया त्याला उकळीपर्यंत. तोपर्यंत इकडे एक छोटा बाउल घेऊन त्यात 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. 2 घेऊया चमचे. थंड थोडं थोडं दूध टाकून मिक्स करून घेऊया त्याला. छान मिक्स झाला आहे बघा. नंतर आपण ब्रेडचे कडं कट करून घेऊया. 5-7 घेऊया ब्रेडचे तसे कट करून, पूर्ण कडं काढून घ्यायचे त्याचे, व्हाईट व्हाईट घ्यायचा भाग तो. आणि त्याला आतून असे मधून कट करून घ्यायचे, छोटे छोटे त्रिकोणी पाडून घेऊया. दुसऱ्याला पण पाडलं आहे मी त्या बघा. इकडं दूध उकळायला ठेवलेलं होतं आपण, थोडंसं आटलेलं आहे. आणि आपल्याला आवडीनुसार साखर घालूया त्याच्यात, गोड कमी जास्त जसं लागेल तसं. आमच्याकडं थोडं गोड कमीच खाता, त्यामुळं थोडी घातलेली आहे साखर मी. छान बघा आटलेलं आहे. आपण जे कस्टर्ड मिक्स करून घेतलं 2 चमचे, ते पण त्यात टाकून घेऊया. मस्त हलवून घ्यायचे त्याला, एक जीव करायचं म्हणजे गाठी होणार नाही त्याच्या. छान झालं, एक जीव झालेला आहे. आणि नंतर घरची मलाई घेतलेली आहे दुधावरची, मी अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि परत त्यात पिट्टी साखर टाकली 2 चमचे मी, ते मिक्स करून घ्यायचं.
आणि जे ब्रेड कट करून घेतले होते त्रिकोणी आकाराचे त्याला मधोमध अशी मलाई लावून घेऊया. मलाई लावून नंतर परत एक वरतून त्रिकोणी आकाराचा ब्रेड ठेवून घ्यायचा. असे तयार करून घेते मी. 2-4 झालेला आहे. त्रिकोणी आकाराची घेतलेली मी, तुम्ही गोल बी घेतले तरी चालेल बरं का. झाले तयार. इकडं आपलं कस्टर्ड टाकलेलं होतं दुधामध्ये, ते पण झालेलं आहे. वरतून थोडंसं पिस्ता, काजू, बदाम टाकलेले आहेत मी. परत हलवून घ्यायचं त्याला. तयार आहे कस्टर्ड. इकडे जे आपण कस्टर्ड टाकून रसमलाई करून घेतलेले आहे त्या डिशमध्ये असं ब्रेडच्या त्रिकोणी आकार जे केले रसमलाईचे आपण त्यावर टाकून घ्यायचं. लागन तसं टाकलेलं आहे त्याच्यात. आणि वरतून परत थोडे काजू, बदाम आणि पिस्ता ते पण घालूया. बारीक कट करून घेतलेलं आहे मी. वाटल्यास विलायची पूड पण टाकू शकता त्याच्यावर, थोडी थोडी केसर पण टाकू शकता. माझ्याकडे सध्या नाहीये म्हणून मी काही टाकलेलं नाहीये. आपल्या आवडीनुसार डेकोरेशन करू शकता तुम्ही. बघा आजची ब्रेड रसमलाई एकदम तयार आहे. नक्की करून बघा आणि सांगा मला कमेंटमध्ये कशी झाली आहे ते.